जय काडसिद्ध. आता आपण होळी साजरी करतोय आणि होळी म्हटल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं? बस, आपल्याला आपल्या नजरेसमोर येतो प्रल्हाद, कळलं की नाही? आणि मग ती होलिका जी होती, म्हणजे जिने तिला म्हणजे हा कामरूप नरेश आहे, त्याच्या पत्नीचं नाव आहे सिंहिका. हां, आणि आपला हा प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपू. हां, आता हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद, खरं की नाही? तर मग काय झालं, हिरण्यकश्यपूने सांगितलं प्रल्हादाला की, म्हणजे अर्थात सगळ्या राज्यात सगळ्यांना सांगितलं की मला तुम्ही भगवान मानायचं. पण प्रल्हादाचं कसं झालं होतं, प्रल्हादाला सुरुवातीला जेव्हा तो आईच्या उदरात होता तेव्हाची गोष्ट अशी की इंद्र कयाधूला घेऊन जात होता, कळलं ना? आणि त्याला ह्या प्रल्हादाला मारायचं होतं. म्हणजे हा म्हणे हिरण्यकश्यपू तपश्चर्याला गेलेले होते आणि हिरण्यकश्यपूचा पत्नी जी आहे कयाधू ती गर्भवती होती. मग इंद्राने ठरवलं की ठीक आहे, आपण काय करायचं आणि ह्या शत्रूच्या मुलाला जन्माला येण्यापूर्वीच मारायचं. आणि तो घेऊन जात होता कयाधूला. तेवढ्यात तिथे नारद मुनी आले, अरे काय काय इंद्रा, तू काय करतोस हे? तो म्हणतो नाही, ही माझ्या शत्रूची पत्नी आहे आणि तिच्या उदरी जो बालक जन्माला येणार आहे तो माझा शत्रू आहे, त्याला मी मारणार. त्या नारद मुनी सांगितलं, अरे तिच्या पोटी जो जन्माला येणार आहे तो भगवत भक्त आहे, त्याचा तू बालपण बाका करू शकत नाहीस. बरं, असं झाल्यानंतर मग नारद मुनी घेऊन गेले कयाधूला आश्रमामध्ये आणि तिथे नेल्यानंतर मग झालं, मुलीप्रमाणे ते सांभाळ करतच होते आणि तिला ज्ञानप्रबोधन करत होते. ते ज्ञान ह्या गर्भस्थ प्रल्हादाने घेतलेलं आहे. बरं, पुढे काय झालं, प्रल्हादाचा जन्म वगैरे झाल्यानंतर प्रल्हादाला शंकराचार्य यांची आपलं दैत्य गुरु शुक्राचार्यांची मुलं होती शंड आणि अमर्क, त्यांच्या पाठशाळेमध्ये पाठवलं. आणि पाठशाळेमध्ये पाठवलं आणि प्रल्हाद शिकत होता तिथे. आणि जेव्हा मग आला पाठशाळेतून, वडिलांनी विचारले, अरे राजा तू काय शिकून आलास? तो म्हणतो मी विष्णूची भक्ती कशी करायची ते शिकून आलो. आणि मग त्यांनी सांगितलं, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, अशा पद्धतीने विष्णू भगवंताची पूजा करायची, भक्ती करायची हे मी शिकून आलो. झालं. आणि विष्णू भगवंत म्हटल्यानंतर हिरण्यकश्यपूचा दुश्मन, त्यांनी सांगितलं, अरे माझ्या शत्रूची पूजा कशी करायची ते मला सांगायला शिकवतोस तू. त्याने सांगितलं, बघ तू विष्णूचं नाव घ्यायचं नाही. पण प्रल्हादाने सांगितलं नाही, तोच परमदेव आहे. झालं. मग त्याला प्रल्हादाला त्यांनी मारण्याचे खूप प्रकार केले. आणि एक मग त्यांनी काय केलं, एक प्रकार असा केला की त्यांनी ही सिंहिका होती ना, कामरुष म्हणजे कामरूप नरेश, त्याची ही पत्नी सिंहिका आणि ही ह्याची बहीण होती, कळलं ना, हिरण्यकश्यपूची. आणि तिचं तिला असं वरदान होतं की तिला अग्नी जाळू शकणार नाही. <clears throat> तिने सांगितलं की दादा मी तुझं कार्य करते, मी याला घेऊन होळीत बसते आणि मग तुम्ही होळी पेटवायची आणि माझ्याबरोबर ह्याचं दहन होईल, मला काहीच होणार नाही. ठीक आहे. मग त्या पद्धतीने होळी तयार केली आणि त्या होळीमध्ये आपली सिंहिका घेऊन बसली. कोणाला? प्रल्हादाला. आणि जेव्हा होळी प्रज्वलित केली, सिंहिकेचं दहन झालं, प्रल्हादाला काहीच झालं नाही, कारण त्याचं अखंड नामस्मरण चालू होतं, नामस्मरण चालू होतं. बरं, आता हे झालं. आणि ही अशी होलिका जी होती ना, ती होळी, तिचं दहन झालं. आपण फक्त इतकंच पाहणार आहोत. बरं, इथं कसं झालं? होलिका होती ना, म्हणजे तिचं दहन झालं. हां, आणि भगवंताचं आश्वासन काय? नमे भक्ता प्रणश्यती, जो माझा भक्त झाला त्याचं सगळ्या प्रकारे मी सांभाळ करणार. आणि भगवंताने आश्वासनाप्रमाणे हे कार्य केलेलं आहे. म्हणून आपण काय करायला पाहिजे? आपण भगवान नामस्मरण करत राहायचं बस. आणि होळीमधून आपल्याला हेच शिकायचं आहे, जे जे चुकीचं आहे ते टाकून टाकायचं, होळीत जाळून टाकायचं. अरे इतकंच नाही आहे, पुढे जेव्हा हिरण्यकश्यपूला नरसिंह अवताराने मारलं ना, मग त्यावेळेला काय झालं होतं? कयाधू निघाली ह्याला जायला, सती जायला. आणि शुक्राचार्यांनी सांगितलं नाही, सती जायलाच पाहिजे, आपल्या परंपरेमध्ये आहे. त्यावेळेला प्रल्हादाने सांगितलं नाही, तुम्ही आता हे शरीर चैतन्य तर निघून गेलेलं आहे आणि ह्या शरीराबरोबर तुम्ही माझ्या आईला आत्महत्या करायला लावताय, ही परंपरा मी कधीच होऊ देणार नाही. आणि त्याने आईला समजावलं की आई, तुझं माझ्या बाबतीत मुलाच्या संदर्भात काहीच कर्तव्य नाही का? अरे हे शरीर, आता हे शरीर राहिलं, चैतन्य निघून गेलेलं आहे, मग या शरीराबरोबर तू आत्महत्या करतेस, ह्या चुकीच्या प्रथा मी अजिबात चालू देणार नाही. आणि मग तिला पटवलं त्याने की नाही, हे सती जाणं योग्य नाही आहे. आणि त्या पद्धतीने म्हणजे हे परंपरेच्या नावाखाली तुम्ही चुकीची प्रथा सुरू केलेली आहे. आणि त्याला त्याने विरोध केला प्रल्हादाने. लक्षात घ्या, म्हणजे सतीची चाल जर कोणी बंद केली असेल प्रथम, तर ती प्रल्हादाने केलेली आहे. ठीक आहे, मग कयाधू कोण होती? म्हणजे तारकाचा जो सेनापती होता प्रबल बलवान जंबासूर, त्याची मुलगी होती, ती पण बलवान होती. ठीक आहे, पुढे बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, कळलं ना. पण आपण इथं महत्त्वाचं काय पाहिलं, फक्त आपण होली पाहतोय, म्हणजे चुकीच्या प्रथा ज्या आहेत त्याचं दहन करायचं आणि जे योग्य आहे, सुंदर आहे तेच ग्रहण करायचं. आणि म्हणून आपण म्हणतो ना, होळी बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है. त्या होळीचा थोडक्यात आपण समजून घेतलं आणि नामस्मरणाचं सामर्थ्य समजून घेतलं आणि भगवंताचं आश्वासन नमे भक्ता प्रणश्यती, माझा जो भक्त झाला त्याचा कधीही नाश होणार नाही. संक्षिप्तपणे ही आपण होळीची गोष्ट समजून घेतलेली आहे. तर आपल्याला तेच करायचं, ज्या चुकीच्या प्रथा आहेत, चुकीच्या प्रथा आहेत तर काढून टाका, काढून टाका, काढून टाका आणि ज्ञानदृष्टीने जे शुद्ध आहे, योग्य आहे त्याचं ग्रहण करा. जय काडसिद्ध, जय काड.